नाशिकमधून धक्कादायक बातमी समोर येते, ती म्हणजे जमिनीच्या वादातून वृद्धाला जिवंत जाळण्यात आलेला आहे. नाशिकच्या निफाड परिसरातील ही धक्कादायक घटना समोर आली आहे. निफाड येथील खर्डी सारोळे गावातील कचेश्वर नागरे यांना जिवंत जाळण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. या घटनेत 80 वर्षीय वृद्ध हे 95% भाजलेत. उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे. त्यांचा या दरम्यान मृत्यू झालाय. नागरे यांच्या अंगावर डिझेल ओतून जिवंत जाळण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. या घटनेत या वृद्धाचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. शेजारी राहत असलेल्या कुटुंबियांकडूनच जिवंत जाळण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप आहे. आरोपींना अटक करत नाही तोपर्यंत अंत्यसंस्कार करणार नसल्याची नागरे कुटुंबियांची भूमिका आहे.
पण माझे वडील कचेश्वर महादेव नागरे आणि आई जिजाबाई नागरे हे दोघेच वयोवृद्ध असल्याने एकटेच राहत होते. भाऊ शेजारी राहत होता, पण तो कामाच्या निमित्ताने बाहेर गेला होता. आता आणि त्यांनी एकांताचा फायदा घेतला आणि जीवे मारण्याच्या उद्देशाने त्यांच्यावरती डिझेल सदृश काहीतरी वस्तू फेकून त्यांना मारण्याचा प्रयत्न केला आणि तिथून त्यांनी पळ काढला. आता ह्या घटनेला 24 तास पूर्ण झालेले आहे, परंतु अजूनही त्यांना पकडलेलं नाहीये. आमच्या नातेवाईकांच्या अग्रेसिव्हपणामुळे आम्ही आता जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत आम्ही अंत्यविधी करणार नाही अशी भूमिका आम्ही घेतलेली आहे.